त्यामुळे लोकशाहीसाठी घातक आहे, संविधानाच्या विरुद्ध आहे या गोष्टी.
काय काय अं, पूजा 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 काय नेमका प्रकार?
आणि या गोष्टी जर अशाच चालत राहिल्या तर याच्यानंतरला इलेक्शन होणारच नाही.
अ, खरं तर आज अ, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे निवडणुकीचा.
एकतर्फा हे हुकुमशाही चालवतात.
उद्या आपली अ, मतदान प्रक्रिया चालू होईल आणि खऱ्याखुऱ्या शिवसैनिकाला पूर्णपणे आज अस्तित्व खऱ्याखुऱ्या शिवसैनिकाचं कसं संपवायचं याचं काम हे विरोधी पक्षाकडून चाललेलं आहे.
बाबू खाली.
विभागामध्ये आज खुलेआम कित्येक दिवस झाले खुलेआम पैशाचं वाटप चालू आहे. आम्हाला बातम्या येत आहेत, आम्हाला कळत आहे, पण आम्ही तिथे जाईपर्यंत तो विषय संपत होता. पण आज आम्ही त्याला स्वतः रंगे हात पकडलंय आणि रंगे हात पकडून सुद्धा आज प- आपल्या निवडणूक आयोगाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून काहीही त्यांना अ, कुठल्याही प्रकारचा विरोध ॲक्शन घेतली जात नाहीये.
भरारी पकड
आणि त्याचवरतून आम्हाला तुम्ही ज- हे जाऊ द्या विषय.
तुला धक्काबुक्की झाली असं म्हणलं?
हो, मला धक्काबुक्की केली. अ, त्यांचं नाव काय ते
रंगेहात पकडलेला माणूस कुठल्या पक्षाचा आहे, काय पदाधिकारी आहे तो कोणत्या पक्षाचा?
ईव्हीएम मशीन होती त्यांच्या हातामध्ये. तो अ, शिवसेना उद्धव आपले हे अ, शिंदे गटाचे उमेदवार आहेत, म्हणजे उमेदवारांचे कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्ते धनुष्यबाण त्यांची निशाणी आहे.
धनुष्यबाण धनुष्यबाण निशाणी घेऊन मी त्यांचा V V V V PAT machine demo जी मशीन आहे ती घेऊन ते लोक फिरत होते.
dummy
त्यांच्या हातात पैसे होते, पैसे वाटप चालू होती. मी स्वतः डोळ्याने पाहिलंय आणि त्यांना आम्ही पकडायला गेलो असता सहा जणांपैकी दोन जण आम्ही पकडले, सहा चार जण पकडून गेलेले आहेत तिथे.
पैसे द्यायचा बोलताय ते लोक, पैसे द्यायची वेळ आलेलीच काय यांच्यावर?
तू बोलणार आहे? अं, काय असे प्रकार नेहमी होत असतात. अं, यंदा निवडणुकीच्या म्हणजे उद्या निवडणूक आहे, ते अगोदरच हा प्रकार झालाय.
जर यांनी कामं केले असते तर यांना भेटलं असतं असंच. पण यांना पैसे द्यायची वेळ येते कारण की ह्यांना माहिती आहे की पैसे आता थोडे इलेक्शनच्या दिवसात पैसे वाटतील, नंतरला मग तेच पैसे चार पटीने वसूल करतील.
बघा, मी पूजा पूजाताईंनी आता तुम्हाला सांगितलं, त्याच्या पुढे मी सांगतो. ज्या आरोना आपण या सगळ्या गोष्टी उघडकीस आणून दिल्या, ते आरो स्वतः बोलतात हा किरकोळ प्रकार आहे.
त्यामुळे ह्यांना यांची हार दिसते, यांना यांची हार दिसते म्हणून हे सगळे पैशांच्या जोरावर विकत घ्यायचा प्रयत्न करतायत लोकांना.
त्यानंतर त्या आरोना आम्ही आता निलंबित करायला सांगतो, कारण पोलिसांच्या समोर त्या ड-, ड-, डेमो मशीन पकडल्या गेल्या.
आणि माझी एकच विनंती आहे निवडणूक आयोगाला, जे काही गोष्टी झालेल्या आहेत त्याचा व्यवस्थित काटेकोरपणे लक्ष घालून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून निवडणूक व्यवस्थित पार पाडावी आणि जे काही अशा चुकीच्या गोष्टी करतायत या गोष्टी लोकशाहीला घातक आहेत.
पोलीस स्वतः सांगतात की यांच्या हातात होता, त्या दोन कार्यकर्ते जे पकडले त्यांचे त्यांच्या हातात होती, परंतु आरो बोलतोय की नाही त्यांच्या हातात नव्हती, त्यांच्याकडे पैसे नव्हते. म्हणजे कुठला प्रकारचं राजकारण इथं चालू आहे की जे समोरून जे जगदाळे असो, राजा जाधव असो, दिगंबर ठाकूर असो किंवा वनिता गोगरे, या लोकांनी त्या आरोपासूनची सगळी माणसं मॅनेज केलेली आहेत पैशाच्या जीवावर.
भारतीय संविधानाने आपल्याला जे सांगितलेलं आहे त्या गोष्टींना घातक आहेत. आणि याच्यामुळे लोकशाही घातक होईल, लोकशाहीचा घात होऊन जाईल, लोकांना बोलायला देणार नाही लोक, एक साईड निवडणूक घेऊन टाकतील हे लोक.
तर आम्हाला तेच सांगायचं सर्व नागरिकांना सहा नंबरच्या, ह्याच पद्धतीने पुढील पाच वर्ष तुम्हाला ते तुमची कामं दाबून टाकतील किंवा कुठल्याही प्रकारची कामं होणार नाही, कारण पैशाच्या जीवावर जे लोक जिंकतात ते नंतर नागरिकांच्या संपर्कात कधीही पुढच्या पाच वर्ष राहत नाही.
काय सांगाल, व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये आपण स्वतः दिसतायत, काय नेमकं प्रकरण घडलं होतं?
खरं तर तिथे सहा व्यक्ती होती.
तर आम्ही सुद्धा नागरिकांना एवढं सांगू की ह्या टायमाला विचार करून निवडणुकीच्या मतदानाला जावा आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या.
ते लोक त्यांच्या हातामध्ये डेमो मशीन जी असते ज्याच्यावर आपण दाखवतो ईव्हीएम मशीन, तर त्याच्यावरून ते लोक सगळ्यांना स्वतःचा प्रचार करत होते.
असे प्रकार नेहमी होत असतात.
आणि कालच्या आलेल्या जी आर प्रमाणे पाच साडेपाच नंतर काल प्रचार पूर्णपणे बंदी झालेली होती आणि त्यानंतर सुद्धा यांचा प्रचार चालू होता, खुलेआम पैसे वाटप चालू होते आणि आम्ही त्याला विरोध करायला जेव्हा
जवळजवळ असे प्रकार नेहमी होत असतात आणि आज तर रंगेहात पकडलाय. ही जनसामान्यांची निवडणूक आहे महानगरपालिकेची का पैसेवाल्यांची आहे? मग पैसेवाल्यांची आहे तर मग निवडणूक घेता कशाला? पैसे वाटून मोकळा करा आणि
काय घेऊन आले ते लोक?
गेलो तेव्हा
काय घेऊन ते
पैसे वाटून मोकळा करा आणि
त्यांनी आम्हाला
लोक काय काय घेऊन काय घेऊन
निवडणूकचे
धक्काबुक्की करून आम्हाला
आले?
निकाल जाहीर करा.
शिवीगाळ केलेली आहे आणि मला जीवे
अहो, काय काय नेमकं घेऊन आले ते?
काय काय
मारण्याची धमकी दिली.
डेमो मशीन, डेमो मशीन, पैसे
नेमकं म्हणजे जे काय चाललं आहे डेमो मशीनच्या दाखवून जे पैसे वाटत आहे ते चुकीचं आहे ना.
मशीन.
लोकशाहीची ही निव्वळपणे हत्या चालली आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कळते, पण आपण काय करू शकत नाही.
चार जण फरार झाले, दोन जण.
ह्याला मार्ग निघायला पाहिजे की नाही?
एकूण चार जण होते, त्यातले चार जण फरार झाले आणि दोघांना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी पकडलं.
आचारसंहिता चालू असताना सुद्धा एवढ्या डेअरिंगमध्ये पैसे वाटप चाललं आहे आणि आपण पोलीस स्टेशन मार्गे काही करू शकत नसू तर काय उपयोग आहे त्याचा?
पकडल्यानंतर तिथे पोलीस आले, आरो आलं, त्याच्या समोर सगळे व्हिडिओ आहेत, समोर आहे, त्यांच्या समोर पकडलं गेलं. तरी आरो आणि